सर्टिफिकेट कोणाला द्यायचीच गरज नाही. मी किती प्रामाणिकपणे काम केलेलं आहे हे मला वाटतं कोणी विचारू शकत नाही. जे कोणी म्हणाल ना की मी अप्रामाणिक काम केलं, त्यांनी कोणीही या चार गडापैकी त्या गडावर यायचं आणि त्यांनी हात लावायचा. डोक्यात असं भरवलं गेलं, असं भरवलं गेलं की मराठा समाजाच्या माणसाला मतदानच करायचं नाही, इथपर्यंत काही लोकांची मानसिकता त्या ठिकाणी तयार करण्यात आली.
बरं, एक सूर असा आहे की लोकसभेला त्यांना जे लीड मिळालं, मला वाटतं 32,000चं लीड आहे माझ्या माहितीप्रमाणे. 32,000चं लीड मिळालं तरी त्यांच्याकडनं असं मत आहे की आमचं यांच्याकडनं प्रामाणिक काम झालं नाही. हे आरोपाला काय म्हणजे कसं असं कसं?
त्याला मला सर्टिफिकेट कोणाला द्यायचीच गरज नाही. मी किती प्रामाणिकपणे काम केलेलं आहे हे मला वाटतं कोणी विचारू शकत नाही. एखाद्याने विचारलं तर मी त्याला सांगेल. आणि आपल्याकडं काय आहे की नारायणगड आहे, भगवानगड आहे, गहिनीनाथ गड आहे, मच्छिंद्रनाथ गड आहे. जे की मी अप्रामाणिक काम केलं त्यांनी कोणीही या चार गडापैकी त्या गडावर यायचं आणि त्यांनी हात लावायचा. कोणाला? समाधीला. तुम्ही नारायण महाराजांच्या लावा, भगवान बाबांच्या लावा, वामन भाऊंच्या तिथं हात लावा किंवा मच्छिंद्रनाथ देवस्थान मोठं आहे तिथं हात ठेवून छाती ठोकपणे कोणीतरी सांगावं की बाबा आम्ही निवडणुकीमध्ये कुठे बेईमानी केली असं जर कुठं कोणी म्हणलं तर माझी तयारी आहे. जे कोणी म्हणत असेल, म्हणलं, आत्तापर्यंत तर काही कोणी म्हणलेलं नाही. सामान्य नागरिकही म्हणत नाही की बाबा ह्यांनी काही चूक केली. परंतु डोक्यात असं भरवलं गेलं, असं भरवलं गेलं की मराठा समाजाच्या माणसाला मतदानच करायचं नाही, इथपर्यंत काही लोकांची मानसिकता त्या ठिकाणी तयार करण्यात आली.
आताच्या निवडणुकीत.
आत्ताच्या निवड पर्पजली.
ओके ओके.
आणि हे माझ्या एकट्याच्या मतदारसंघापुरतं ठरलं गेलेलं नाही.
हां हां
माजलगावमध्ये सुद्धा एक कॅन्डिडेट उभे गेले, मला वाटतं निर्मळ का काय नावाचे, त्यांना तिथं ते निवडून आले पाहिजेत अशा पद्धतीचा प्रयत्न बीड जिल्ह्यातल्या काही नेते मंडळींनी केला.
हां. ठीक आहे.
बाबरी त्या ठिकाणी अपक्ष उभा राहिला.
हो.
बाबरी अपक्ष उभा राहिल्याच्या नंतर सुद्धा बाबरीने माघार घेतली पाहिजे आणि ते मतदान निर्मळ साहेबांकडे गेलं पाहिजे. मी निर्मळांना वगैरे दोष देणार नाही.
शिवाजी संदर्भात.
निर्मळांना उचकवलं कोणी, निर्मळांना उभं केलं कोणी, हा पहिला सवाल आहे. गेवराईमध्ये प्रियंका खेडकर यांना उभं केलं कोणी हा सुद्धा संशोधनाचा विषय. आणि इथे सुद्धा मला असं वाटतं की पर्पजली प्रयत्न केला गेलेला आहे योगेश क्षीरसागर यांना पराभूत करून संदीप भाई यांना अंतर्गत मदत करण्याचा आणि त्या पद्धतीने संदीप भाई यांना निवडून आणण्यात आलं. ते निवडूनही आले. तसं काय मी म्हणत नाही की बाबा त्यांच्या माधव लोकमत नाही, शेवटी जनमत जे आहे ते दिसलेलं आहे. लाखाच्या पुढे त्यांना मतं पडले आणि 96,000च्या आसपास हे योगेश यांना मतं पडलेली आहेत. योगेश यांना पडलेली मतं जे आहेत मला वाटतं त्याच्यामध्ये सर्वाधिक वाटा हा जयदत्त अण्णा क्षीरसागर यांचा त्या ठिकाणी राहिलेला आहे. पण राजकारणामध्ये काय वाईट दिवस आलेत ह्या बीड जिल्ह्यामध्ये, हे दोन पुतणे दोन पक्षाचे उमेदवार झाले. अक्षरशः या मी म्हणणार नाही ते कोणी कमी आहेत काय आहेत, नवीन पिढी आहे त्यांनाही काय राग यावा असं मी बोलत नाही, पण जयदत्त अण्णा क्षीरसागर हे या दोन्हीपेक्षा उजवे उमेदवार होते असं मला वाटतं. त्यांनी अधिक मतं घेतली असती, पण काय करणार, बिचाऱ्यांनी गेला आणि डायरेक्ट माघार घेतली, विड्रॉल केला स्वतःचा.
त्यांनी शेवटच्या माघारी, त्याचं कारण समोर आलं.
नाही काय करणार काय, एखादा माणूस जो आयुष्यभर राजकारणामध्ये राहिलेला आहे, मंत्री राहिलेला आहे, पालकमंत्री राहिलेला आहे, आता दोन दोन पुतण्यांना तिकीट मिळाल्याच्या नंतर आपलं कशाला बाबा, म्हणून त्यांनी विड्रॉल करून घेतला.